आज मी बनवणार आहे बोंबलाची भाजी. मी बोंबलाचे आता छोटे छोटे पीसेस करून घेते. माझे बोंबीलचे सगळे तुकडे करून झालेले आहेत. गॅसवर कढई ठेवली आहे. बोंबील आता मी पहिल्यांदा भाजून घेते. त्याचा सुगंध येईपर्यंत बोंबील भाजून घ्यायचे. बोंबील आता माझे भाजून झालेले आहेत. थोडे थंड करून घेते. बोंबील आता मी या भांड्यात काढून घेते. आणि हे मी दोन चमचे पीठ घेतलंय, कुठलंही पीठ चालेल. पीठ असं छान मिक्स करून घेते आणि पाणी टाकते. परत असं छान चोळून घेते बोंबील. आता बोंबील मी स्वच्छ धुवून घेते. माझे दोन तीन वेळा स्वच्छ धुवून झालेले आहेत. इथे गॅसवर मी कढई ठेवली आहे भाजीसाठी. आता मी कढईत तेल टाकते. चिरलेला कांदा टाकते. मोठा कांदा घेतलेला आहे मी. थोडासा कांदा जास्तच लागेल. आता मी टोमॅटो टाकते. टोमॅटो पण मी मोठा घेतलेला आहे बारीक चिरून. तेल आणि कांदा आणि टोमॅटो थोडा जास्तच लागेल नॉर्मल भाजीपेक्षा. टोमॅटो नरम झालाय, आता मी हळद टाकते. आता मी तेलात बोंबील टाकते. मसाला टाकते, किती तिखट हवा असेल. दोन तीन कोकम टाकते. आता बोंबील छान मी तेलात परतवून घेते. बोंबील छान तेलात परतवून झालेले आहेत. आता मी अर्धा ग्लास पाणी टाकते.
मीठ आहे म्हणून मी अगदी थोडंसं मीठ टाकते. एक उकळी काढून घेते. आता उकळी आलेली, आता गॅस थोडा स्लो करून बोंबील मी शिजवून घेते. आता ही माझी बोंबलाची भाजी होत आली आहे. आता मी वरून कोथिंबीर टाकते. परत थोडंसं दोन मिनटं शिजवून घेते. माझी बोंबलाची भाजी आता बनवून झालेली आहे. बोंबलाची भाजी चपाती आणि भाकरीबरोबर खायला खूपच छान लागते. बोंबलाच्या भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.